पोपट साठे, दंडवत, दंडवत, दंडवत. पोपट साठे यांच्याकडून पहिलं बक्षीस आलेलं आहे, 500 रुपये. धन्यवाद, दंडवत, आभार, दंडवत प्रणाम. ओके, बसा सर. कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करत आहे आणि कार्यक्रम नॉन स्टॉप 2 तास दाखवणार आहे. आणि असं नाही की कला काल शिकलो ना आज चालू केली. 35 वर्ष झाले या क्षेत्रात आहे आणि आपल्या गावामध्ये येण्याची माझी मला असं वाटते ही चौथी वेळ आहे. यापूर्वी मी सायकलचे प्रयोग करायचो लय दिवसापूर्वी, हा खूप दिवसापूर्वी मारुती व्हॅन होती, कलाकार होते, बरेचसे कार्यक्रम या ठिकाणी झाले. 5-5, 7-7 दिवस कार्यक्रम चालायचे. आणि आता जो कार्यक्रम आहे ह्यो केवळ आजच्या दिवसाचा आहे आणि 2 तासाचा कार्यक्रम आहे. आणि आल्यापासून खूप सहकार्य आपण सर्वांकडून लाभलं, आपला अमूल्य वेळ आपण दिला. जमलेले सर्व ग्रामस्थ, माझे तरुण बांधव, माता भगिनी, बालगोपाल सर्वांचे आभार. टाळी वाजवायची बालमित्रांनी जोरात.
DJ Raju, Barbika Bazaar.
पेश करूंगा दोस्तों. The Thums Up mini and big, very nice. The next item आपके सामने होने जा रहा है, गौर कीजिएगा. अगला प्रयोग. ताली बजाएगा बच्चे लोग, जोर से ताली बजाएगा. जरा टाळी वाजवायची सगळे मुलांनी. जो कोणी टाळी वाजवणार नाही त्याचं कधीच लग्न होणार नाही. टाळी वाजवायची जोरात. वा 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 वा, किती लग्नाची आशा आहे पोरांना. <laughs> भैया बस ना आता, डबल होईन तुझ्यावालं लग्न. <laughs> त्याला लईच आशा आहे, तो चालू झाला वाजवायला. <laughs> ओके, देखते हैं अगला प्रयोग. हाथों पे ध्यान दीजिएगा दोस्तों. आपले स्वागत है, welcome welcome. आपल्या समोर पुढील मी दाखवणार आहे आणि आपल्याला तो पाहायला मिळतोय. आणि अजून एक गोष्ट सांगतो बरं का रसिका हो, हा, नाही तर तुम्ही काय म्हणणार, हे आपल्या जिल्ह्यात आहे ना, आपल्या जिल्ह्याचीच बडाई करीतो. तसं नाही रसिका हो, सांगायचं कारण पेण, पनवेल, अलिबाग वगैरे, सिंधुदुर्ग, सावंतवाडी तालुका आहे बरं का, सगळं कोकणपट्टी गेलो होतो. तिकडे जर असं पोरांना बोललं ना, दोन तीन पोरं या, सगळे उठायचे, सगळे मागं पळून जायचे, डेअरिंगच नाही. आणि आपल्या इकडे पोरं दोघं जण या, हे बघा तीन चार जण आले, पटा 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 पटा, डेअरिंग. हा, आणि आपल्याला काय म्हणते माहिती आहे का, कोणी जर विचारलं तर आम्हाला म्हणतात कुठे आले तुम्ही, मग आम्ही सांगतो अहमदनगर. मग ते साईडला जाते, काय म्हणते, अरे नगरी बरं का, कोणाला जमवून देणार नाही लोक, आणि आपल्याला नगरी म्हणतात. तर बघा हे नगरी तीन तीन आलेत. ओके, धन्यवाद तुम्ही आलात. आणि खूप छान आयटम आहे रसिका हो, बघायचं आहे. आणि माझा दृष्टिकोन तो नाही की कोणाच्या भावना दुखावं, माझं टार्गेट एकच, केवळ आपल्याला हसवावं. आता बालमित्रांनो, आपला आपला परिचय द्यायचा, आपलं आपलं नाव सांगायचं. ओके ब्रदर, तुमचं नाव?
धीरज.
धीरज, वाव, किती स्ट्रॉंग नाव धीरज. धीरज शाळेत कितीला जाता?
तिसरी.
वाव, आनंदाची गोष्ट. तुमचं नाव?
रुद्र.
रुद्र, वाव, रुद्र म्हणजे देवाचा अवतार. वा, बरं झाले देवा तुम्ही आले, धन्यवाद. पाया पडू द्या, वर टांगड्या करा.
असू द्या, काय हरकत नाही. प्रसाद द्या मला, प्रसाद द्या, द्या लवकर प्रसाद. कधी देता?
सकाळी.
काय म्हणले?
आ?
काय म्हणले तुम्ही?
सकाळी सकाळी.
सकाळी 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 सकाळी. हे ते सकाळचा सकाळचा प्रसाद मला नका देऊ, पोरांना वाटा. इतक्या सकाळ सकाळचा प्रसाद खातच नाही मी. अच्छा, या पोरांना द्या सकाळी सकाळी. किती वाजता?
7.
ए, 7ला. 7ला यायचं बरं का पोरांना घ्यायला. सगळ्यांना भेटन का?
नाही.
सगळ्यांना नाही? कमून?
थोडा.
थोडाच आहे का? थोडाच आहे. सकाळी 7ला जे येते त्यालाच भेटेल. ओके रुद्र, शाळेत कितीला जाता?
ते दुसरी.
दुसरीला जाता. रुद्र, कोणाच्या वर्गात आहे तुम्ही?
चा तुमच्या.
माझ्या वर्गात? माझ्या वर्गात आहे? यायला मी का तिसरीला जायला लागलो? हा? आज मला चारही मुलं आहे बरं का, मुलगी नाही. आता ते काही कॉलेज करू राहिले, काही प्राथमिकला जातात. म्हणजे पोरं कॉलेजला आणि बाप दुसरीला. वा रे वा वा, नीट उभा राहा. तुमचं नाव?
विलाज.
विराज. काय नाव?
विलाज.
विराज. वा, व्हेरी स्ट्रॉंग नेम विराज. वा भाई वा वा वा. जानी विराज, तुम विराज हो लेकिन हम राजकुमार है. और विराज, हम कुछ भी कर सकते हैं. और जानी, भेल खाने वाले कभी खेल नहीं देखा करते, 100 रुपए का भेल लेके खाते हैं. ओके विराज, ये फिल्म स्टार की आवाज है, राजकुमार फिल्म स्टार त्यांची आवाज आहे. हो, फॅसिलिटी नाही, काही नाही, तब्येत नाही, हवा आल्यावर उडून जातील, पण आवाजात त्यांचा इतका दम होता. फिल्म लाईनमध्ये एक नंबर कलाकार होते राजकुमार. अच्छा विराज, नीट उभा राहायचं असं. Attention, first position, what is this not वळ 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 वळ. इंग्लिश तुम्हाला नाही कळायचं, कारण की ऑलरेडी इंग्लिशच मला काही कळत नाही, <laughs> तरी मी बोलतो. <laughs> नाही बोलकून निघून जाते. करोडोचे धंदे उसळपाव खायचे वांदे आमचे. अच्छा विराज, शाळेत कितीला जातात?
दहावीला.
दहावीला? बरी गंमत आहे का? बरं मला सांगा विराज, मग एवढे बारीक कमून झाले तुम्ही?
चालून चालून घासलं.
चालून चालून घासले? माणूस आहे का मग रे तू? असे लोक चालून चालून घासले असते तर कोणी चाललं असतं का? आणि दहावीला गेलो म्हणतो. असू द्या, काय हरकत नाही. आता विराज, तुमचं लग्न झालं का?
नाही.
नाही का नाही केलं?
बारीक आहे.
बारीक.
बारीक आहे? म्हणजे काय?
लय बारीक आहे.
लय बारीक आहे? दाखव, खरंच बारीक. अर्थाचा गैरअर्थ होतो आणि आपण नगरी माणसं कुठं अर्थ कुठं पटकन लावितो, आहे का नाही? अच्छा, असं म्हणायचं मी अजून लहान आहे. ओके, चलते हैं अगले प्रयोग के तरफ. अच्छा, मला सांगा विराज, बरं तुम्ही सांगा, रुद्र, तुमचं लग्न झालं?
नाही.
अच्छा, रुद्र, तुम्हाला वाटतं का असं लग्न करावं?
नाही.
खरं सांग, मनापासून सांगायचं, लाजायचं नाही. तुम्हाला करायचं?
हो.
हो. लईच बिनलाजा दिसतो ह्यो. अच्छा, तुम्हाला असं कोणाबरोबर लग्न करूशी वाटतं?
तुझ्याबरोबर.
कोणाबरोबर?
तुझ्याबरोबर.
माझ्या बरोबर? आणि मी काय गोरी गोरी पसंत पडले त्याला. तरुण मंडळ, मला अंधारात उभा करा फक्त, दिसतच नाही मी. अच्छा ठीक है, क्या हरकत नहीं. चलते हैं अब अगली प्रयोग की तरफ और बहुत ही शानदार, बहुत ही खूबसूरत अगला प्रयोग यहाँ पर पेश करने जा रहा हूँ. जेवण करून आलात सगळे? जेवण करून आलात?
हो.
घरून येता वेळेस काय खाल्लं?
केळं.
केळ. लोक भाकरी खात्यात आणि हे केळं खाऊन आलेत. आणि जर खरंच केळं खाऊन आले असेल तर यांचे केळं बघा कसं बाहेर काढतो मी. टाळी वाजवायचे. भैया ये उभा राहा. ओके, आता बघणार आहोत यांची केळं कशी बाहेर येतात. ध्यान द्यायचं हातावर बरं का, सेकंडमध्ये आता आयटम प्रयोग होत असतो. रेडी? हलू नको, बिलकुल हलायचं नाही, दुसरंच काही निघन बाहेर, बस बॉम्बड्या मारीत. ओके, रेडी? ध्यान द्या हातावर. रेडी, 1 2 3, चलते हैं अगले प्रयोग की तरफ. रेडी? दम दम से, धीरे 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 चल, धीरे धीरे धीरे. काय म्हणलं? काय काय?
आलो आलो.
आलं आलं. अरे याला कसं काय कळलं आलं आलं? याचं तोंड तिकडं, इकडं काय डोळे काय रे बरोबर याला मग नाही ना? धीरे धीरे, दम दम से, आराम से, चल आजा आजा आजा. अरे बापरे, लय झटके नको मारू, काही निघत. धीरे धीरे चल चल आजा. टाळी वाजवायची जरा जोरात. केला खाया केला बाहर आया. वाह भाई वाह, क्या बात है. ओके ओके, अजून काढू आपण.
नको.
नको? कमून?
तकलीफ होती.
तकलीफ होती, बरोबर आहे. अजून लहान जीव आहे त्याच्यावाला, आहे की नाही? त्याला काय कळत आहे की तकलीफ होत असेल लहान जीवाला. ओके. आणि